नमस्कार, आवाज महाराष्ट्रामध्ये सर्व प्रेक्षकांचं पुन्हा एकदा स्वागत करतोय. मी आता पोहोचलोय Amravati मध्ये. Amravati म्हटल्यानंतर प्रत्येकाच्या डोळ्याच्या समोर येतं ते संत्रा उत्पादक शेतकरी, मेळघाट आणि अनेक वेगवेगळे मुद्दे. त्याच मुद्द्यांवर आता Amravati मध्ये आपण थेट चर्चा करणार आहोत. या चर्चेमध्ये अमरावतीकर आहेत, सोबतच इथले सत्ताधारी, विरोधक आणि विविध पक्षाचे पदाधिकारी, नेते, सोबतच इथले सुज्ञ नागरिक, आता जे मतदान करणार आहेत ते मतदार आहेत आणि त्या सगळ्यांसोबत या मतदारसंघामध्ये असलेल्या समस्या, त्याची आतापर्यंत झालेली सोडवणूक आणि मग हा जिल्हा विकासाच्या पथावर कुठं आहे याचंही विवेचन आपण इथं करणार आहोत. सुरुवातीला या सगळ्यांचं स्वागत करतो आहे. इकडच्या बाजूला काँग्रेस, राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गट, त्याचबरोबर उद्धव ठाकरे गटाचे शिवसेनेचे नेते, आणखी काही इतर नेते आहेत, सोबतच प्रहारचे नेते आहेत. इकडच्या बाजूला सुद्धा सत्ताधारी भाजप, स्वाभिमानी पक्ष, त्याचबरोबर काही अपक्ष आहेत, त्याचबरोबर सध्या सत्तेत असले शिवसेनेचे नेते आहेत, प्रहार संघटना, वेगवेगळ्या बऱ्याच संघटना आहेत, वंचित बहुजन आघाडीचे इथले स्थानिक पदाधिकारी नेते आहेत. या सगळ्यांसोबत आपण चर्चा करणार आहोत. सुरुवातीला मी जातोय या जिल्ह्याचा विकासाचा दृष्टिकोन कसा आहे किंवा इथला विकास झाला आहे का हे जाणून घेण्यासाठी काँग्रेसच्या नेत्याकडे. कसं पाहता, गेल्या दहा वर्षांपासून किंवा पंधरा वर्षांपासून हा जिल्हा युतीकडे आहे, इथे युतीचा खासदार म्हणून आहे, विकास झालाय का, कुठले कुठले मुद्दे खासदारांनी घेतलेले आहेत, इथल्या जनतेमध्ये काही बदल घडून आलेला आहे का?
विकास शून्य आहे. कारण की विद्यमान खासदारांनाही तुम्ही हा प्रश्न विचारू शकता की त्यांनी त्यांच्या कार्यकाळात केलेली तीन कामे कोणती सांगावी. जनतेसाठी केवळ संसदेमध्ये धार्मिक मुद्दे उपस्थित केल्याने लोकांची लोकांच्या समस्यांचं निराकरण होत नाही. स्थानिक मतदारसंघात, तुमच्या शहरामध्ये किंवा जिल्ह्यामध्ये अनेक समस्या आहेत. कुठलेही तीन कामे त्यांनी सांगावे की त्यांनी केलेलं आहे. ते म्हणतात आम्ही विमानतळ आणलं, विमानतळ त्यांनी आणलेलं नाही. मागच्या वर्षी जनहित याचिकेद्वारे डॉक्टर सुनील भाऊ देशमुख यांच्यामुळे विका विमानतळ प्राधिकरणाला जो आदेश गेला कोर्टातून, त्यानुसार त्यांनी एकोणीस एप्रिल दोन हजार चोवीसपर्यंत विमानतळाचे काम पूर्ण करण्याचे महाराष्ट्र सरकारने त्यांना ॲफिडेविट दिले कोर्टाला. त्याच्यामुळे ते जे श्रेय घेण्याचा प्रयत्न करत आहेत मॅडम, त्यांचा नाही. आणि त्यांनी कधी संसदेमध्ये शेतमाला शेतमालाला भाव नाही, शेतकऱ्यांच्या समस्या आहे, शेतकऱ्यांना वीज मिळत नाही, यावर त्या कधीच बोलल्या नाही. त्यांनी सतत धार्मिक मुद्दे, जय श्रीराम आणि शिवपुराण याच्या पलीकडे त्यांनी काहीच केलेलं नाही. हे तुम्ही सामान्य लोकांना, आज मी पक्षाचा प्रतिनिधी म्हणून बोलत असेल, पण तुम्ही जनरल तुम्ही जर फिरले शहरात तर पहा तुम्ही काहीच नाही, तेच स्थिती आहे शहराची. सु डॉक्टर सुनील भाऊ देशमुखांच्या हातचे जे उड्डाणपूल आहे त्यांच्या काळातले, त्याच्या पलीकडे एक उड्डाणपुलाचं उद्घाटन त्यांच्याच कार्यकाळात झालं होतं, भूमिपूजन. आज सात वर्षाच्या वर वेळ झालेला आहे, इतवाराचा उड्डाणपूल अजूनपर्यंत झालेला नाही आहे.
आयात शुल्क वाढवलं संत्र्यावर आणि मोठ्या प्रमाणावर संत्र्याची निर्यात बाधित झाली. इतका मोठा प्रश्न, जीवाभावाचा प्रश्न असताना एक प्रश्न विचारण्याची खासदारांना वेळ मिळाला नाही. हा शेतकऱ्यांचं आयुष्य खडतर करण्याचा त्यांचा प्रयत्न होता. दुसरं, फिनले मिल ही कोविड काळापूर्वी फायद्यात होती. इथला कापूस उत्पादकांचा हा प्रदेश आहे. या जिल्ह्यामध्ये खासदारांकडून अपेक्षा होती की किमान चाळीस फिनले मिल सारख्या मिल मिल इथे उभारल्या जातील, पण एक सुरू असलेली फायद्यातली फिनले मिल बंद पडली. ती उभार पुन्हा उभी करण्यासाठी त्यांना वस्त्रोद्योग मंत्रालयाकडे प्रश्न विचारण्यासाठी वेळ नव्हता. यावरून खासदार शेतकऱ्यांप्रती किती आस्था आहे हे सिद्ध होते. दुसरी बाब, मेळघाटचा प्रश्न आहे. मेळघाटमध्ये धुळघाट रेल्वे असेल, मेळघाटच्या कुपोषणाचे मुद्दे असतील, यावर कधीतरी प्रश्न खासदारांनी मांडले का, याबद्दल त्यांनी पुरावे देण्यात यावे. कारण आदिवासी हा या
मांडलेच नाही तर कृती काही झाली नाही का? काहीतरी बस.
मांडलेच नाही तर कृतीच कुठे होणार आहे.
खासदाराचं काय काम असलं पाहिजे, या या जिल्ह्याला विद्यमान आतापर्यंत जेवढे खासदार झाले याचा इतिहास पहा, या खास ज्या जे खासदार झाले त्यांची केलेले कामं पहा. म्हणजे आपण देशमुख साहेबापासून पाहतो किंवा उषाताई चौधरी होत्या, अनेक खासदार होते, परत होते आमचे पण खासदार होते, परंतु त्यांनी केलेले कामं आणि आता पाच वर्ष असलेले खासदार, विद्यमान खासदार यांनी केलेले कामं म्हणजे काय केलं आणि काय नाही केलं याच्या सगळ्या जनतेला गुंतवून ठेवलेलं आहे अक्षरशः.
गेले दहा वर्ष तुमचे पण होते.
आणि प्र- अक्षरशः देवाधर्मात गुंतवून ठेवलं, धर्माचं बाजारीकरण केलं, काय फायदा झाला?
कशात गुंतवून ठेवलेलं आहे?
दहा वर्ष त्यांनी जे खासदार पाहिले, दहा वर्ष त्यांनी जे खासदार पाहिले ते खासदार हवाई खासदार होते, ते खासदार हवाई खासदार होते. आणि त्यामुळे मी एक गोष्ट सांगतो की आम्ही P M Mitra textile park आणला, ज्यामध्ये दोन लाख लोकांना रोजगार भेटणार आहे. त्यांनी मेळघाटचं सांगितलं, मेळघाटमध्ये एकलव्य आदिवासी स्कूल रेसिडेन्शियल आणली आठशे करोड रुपयांची. मेळघाटमधले रस्ते आम्ही दुरुस्त केले, फोर जी मोबाईल कनेक्टिव्हिटी आणली आणि या पद्धतीने जि-, जिल्ह्यातल्या तालुक्यातल्या प्रत्येक रुग्णालयाचं नूतनीकरण आम्ही केलं. ते सांगताय देवाचं नाव घेतलं, होय देवाचं नाव घेणे हा आमचा धर्माभिमान आहे, तो गुन्हा नाही आहे. देवाचं नाव घेऊन आम्ही चांगले कामं केलेले आहे आणि देवाच्या नावावर आम्ही जनतेचं भलं करण्याचं काम केलेलं आहे. बघा, देशामध्ये सात P M Mitra textile park मंजूर झालेले आहेत.
या सात पैकी महाराष्ट्राला एक भेटलेला आहे आणि तो Amravati जिल्ह्याच्या नांदगावपेठ पंचतारांकित एम I D C भेटलेला आहे, ज्यामध्ये दोन लाख दोन लाख लोकांना रोजगार प्रत्यक्ष प्रत्यक्ष मिळणार आहे आणि कापूस उत्पादकांचा महत्त्वाचा प्रश्न या ठिकाणी सुटणार आहे, कारण fibre to foreign fibre to foreign हा विषय त्या ठिकाणी आपण घेतलेला आहे. म्हणून माझी विनंती आहे की आपण पहिले डोळे उघडा. यांना विनंती आहे की आपण पूर्ण जिल्ह्यात फिरा. हे जिल्ह्यात कधी फिरलेले नाही, त्यामुळे यांना जिल्ह्याचा विकास दिसणारच नाही.
आदिवासींचे प्रश्न किती सोडवले?
आदिवासींसाठी आपण एकलव्य आदिवासी शाळा आणली, मेळघाटमध्ये मोबाईल कनेक्टिव्हिटी फोर जीची करून दिली, गावागावात रस्ते केले आणि चाळीस वर्षापासून जो रस्ता होत नव्हता वन विभागाच्या आडमुठ्या धोरणामुळे तो रस्ता खासदार नवनीत राणा यांनी चार मुख्य रस्ते ते मंजूर करून आणले. त्या रस्त्याचं काम सुद्धा सुरू झालेलं आहे.
आता काय स्थिती आहे, जिल्ह्याचा काही विकास झालेला आहे का आणि तुम्हाला त्यांचा विकास अपेक्षित होता का?
जिल्ह्याचा विकास नक्कीच झालेला आहे. आपण पाहतो या ठिकाणी अ, रेल्वे वॅगन फॅक्टरीचा कारखाना माननीय पंतप्रधानांनी सध्याच त्याचं उद्घाटन केलेलं आहे. पी एम मित्राच्या अंतर्गत या ठिकाणी मोठा रोजगार उपलब्ध केला जाणार आहे. एवढंच नाही तर ब- अनेक रेल्वे स्टेशनचं नूतनीकरण, देशामध्ये जे न- अ- अ- अतिशय अवदसेचं वातावरण होतं ते बदलून दोन हजार चौदा नंतर माननीय नो- मोदीजींच्या नेतृत्वामध्ये हा देश प्रगती करत आहे, ही Amravati प्रगती करत आहे. दहा वर्षापूर्वीची Amravati आणि आता
प्रगती प्रगती केल्याचं एक तरी मोठं काम आहे का?
साहेब, पी एम मित्रा पार्क हे सगळ्यात मोठी प्रगतीचं उदाहरण आहे. लँड ॲक्विजिशन झालेलं आहे, त्या ठिकाणी काम सुरू झालेलं आहे.
कधी मिळणार रोजगार, कधी मिळणार, सुरू कधी होणार?
साहेब, त्या ठिकाणी जमीन अधिग्रहण झालेलं आहे, त्या ठिकाणी काम सुरू झालेलं आहे. या ठिकाणी बडनेरा रेल्वे वॅगन फॅक्टरीचं एवढं मोठं काम सुरू झालेलं आहे, ज्यामधून शेकडो अ, रोजगार या ठिकाणी निर्माण झालेला आहे. हे सगळ्यात मोठं उदाहरण आहे. या ठिकाणी टेक्स्टाईल पार्क निर्माण झाला आहे. काँग्रेसच्या वेळी पंचतारांकित M S M I D C ही फक्त कागदावर त्या ठिकाणी होती. त्या ठिकाणी त्या ठिकाणी टवाळगिरी करणारे लोक फक्त फिरायला जात होते. आज त्या ठिकाणी नऊ टेक्स्टाईल पार्क आलेले आहे, नऊ. श्याम इंडोफॅब, रेमंड, सियाराम सारख्या कंपन्या त्या ठिकाणी आहे. हे मोदीजींच्या नेतृत्वामध्ये देशाचा आणि Amravati चा विकास झालेला आहे.
शंभर टक्के हे सरकार फेल झालेलं आहे. भाऊनं कालच म्हटलं, भाऊनं कालच अ, काल ब- बच्चू भाऊने स्वतः सांगितलं, शेतकऱ्यांचे प्रश्न जोपर्यंत हे सरकार, शेतकऱ्यांचे, भाऊनं कालच एक मेळाव्यामध्ये शेतकऱ्यांचे प्रश्न, अपंगाचे, दिव्यांगाचे प्रश्न, विद्यार्थ्यांचे प्रश्न, हा जो घोळ आहे हा जोपर्यंत सरकार याचं उत्तर देत नाही तोपर्यंत भाऊ कोणाच्याच पाठीशी राहणार नाही. बच्चू भाऊने हे स्पष्ट केलेलं आहे.
इथे उपस्थित असलेल्या सगळ्या नागरिकांना आज महानगरपालिकेचा जो दहा पट भूदंड भरा लागून आला त्याला जबाबदार कोण हे महत्वाचं आहे. राज्य शासन एकीकडे चार पट वाढ झालेली म्हणते आणि चार पटीतून दीड पट ही वाढ कमी झाली म्हणते. राज्य शासन शिक्षण उपकराच्या नावावर आठशे रुपये लुबाडून आलं, सहाशे रुपये साफसफाईच्या नावाने लुबाडून आलं, असे कित्येक प्रकार आहे. अमृत योजनेचे नऊशे कोटी रुपयाची घोषणा सरकारने केली, पण एकशे पस्तीस कोटी रुपये महानगरपालिकेचे थकीत बाकी आहे. कुठून ते योजना पुढे नेईल? Amravati महानगरपालिकेत चुकीच्या पद्धतीने जे असेसमेंट केलं त्याच्या माध्यमातूनच Amravati च्या जनतेला या टॅक्स वाढीला भूदंड टॅक्स वाढीचा भरत आहे. इथे उपस्थित असलेल्या सगळ्यांना तो लागणार आहे, त्याच्यावर कोणी बोलणार नाही. फक्त जातीवादी विषयावर बोलणं आणि त्याच्यावर आपली पुरणपोळी भाजून खाणं, बस एवढाच धंदा इथे सगळ्यांना उरला आहे. त्याच्यामुळे माझं म्हणणं आहे, आता एक ओरिएंट कंपनीला एकोणीस कोटीचा ठेका दिला Amravati महानगरपालिकेने. तो ठेका कशाचा दिला? झाडं मोजायचा एकोणीस कोटी रुपयाचा ठेका. Amravati महानगरपालिके Amravati महानगरपालिकेत प्रशासक राज चालू आहे. आजच सर्वोच्च न्यायालयातून आम्हाला एका प्रकरणात स्थगिती मिळाली. त्या सर्वोच्च न्यायालयाने आज निकाल दिला. वे म्हणजे सर्वोच्च न्यायालयाचे ॲडव्होकेट विक्रांत यांनी आजच आदेश दिला, मल्टीप्लेक्सची जागा, नवाते मल्टीप्लेक्सची जागा तीनशे कोटी रुपयाची जागा या प्रशासक राजमध्ये या सरकारने बारा कोटीत विकण्याचा घाट रचला होता.
जातीवादीवर बोलण्यापेक्षा किंवा तुम्ही एखाद्या राम राम आम्ही आम्ही सुद्धा हिंदू आहे, राम सर्वांचे आहे, सर्वांचे राम आहे, आम्ही जय श्रीराम म्हणतो, बरोबर आहे. पण जात कुठल्याही प्रकारच्या रामाला कुठेतरी मधात टाकून राजकारण करणं कठीण सोपं हे बरोबर नाहीये. म्हणून
हेच आपल्या देशाचं आपल्याला ज- दो- शोकांतिका आहे. आइए आइए, तुम आगे आइए, घोषणा बहुत दे रहे थे. हा, तुमचं काय म्हणणं आहे या दि- जिल्ह्याच्या विकासाच्या दृष्टीने तुमचा काय विचार आहे?
हे लक्षात घ्या, इथे बीजेपीचं सरकार जे आहे ते बीजेपीचं सरकार नसून आता ईडी, सीबीआय आणि इन्कम टॅक्स डिपार्टमेंटचं झालं आहे. ओके. आणि कोणताही जो रा- खासदार आहे हा धर्मनिरपेक्ष असायला पाहिजे, सर्व नागरिक इथे समान असायला पाहिजे. परंतु त्यांचं जे जात प्रमाण प्रमाण प्रमाणपत्र जे आहे ते चुकीचं असल्यामुळे आणि हायकोर्टानं ऑर्डर केल्यामुळे ते सर्वस्व बीजेपीच्या फेवरनं बोलतात. त्यांना माहित आहे की आपण जेलात जाणार आहोत, जेलात जाणार आहोत आणि त्यामुळे त्यामुळेच ते बीजेपीचं गुणगान गातात. आज अशी परिस्थिती आहे, बीजेपीचं गुणगान गात असून सुद्धा बीजेपी सुद्धा त्यांना तिकीट द्यायला नाकारत आहे. आज बीजेपी सुद्धा नाकारत आहे. आणि महत्वाचा विषय असा आहे की ते महिला असून सुद्धा, हे लक्षात घ्या, पाच वर्षाआधी त्यांनी एक घोषणा केली होती की Amravati जिल्हा दारूमुक्त करू. आज त्या फक्त काय करताय, हळदी कुंकूचा कार्यक्रम घेतात, साड्या आणि चोळ्या वाटत आहे, मच्छरदाण्या वाटत आहे. ही परिस्थिती ही परिस्थिती जर येत असेल तर खासदार बनायची गरज नाही. एनजीओ कोला एनजीओ
येतो.
याच्या आधीचे जेवढे खासदार असेल ते डोळ्यानं दिसले नाही Amravati जिल्ह्यामध्ये. इतका विकास नवनीत राणाने केलेला आहे, स्काय वॉक केलेला आहे, विमानतळ केलेला आहे, इथे मेडिकल कॉलेज केलेला आहे आणि संसदमध्ये सगळ्यात जास्त शेतकऱ्यांचे प्रश्न नवनीत राणांनी मांडलेले आहेत त्या ठिकाणी. हे फक्त त्या एक एका महिलेला फक्त विरोध करत आहे, बाकी काहीच नाही आहे. एक महिला यांना भारी पडत आहे आणि ती महिला भारी पडत आहे म्हणून विरोध करत आहे.
काय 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 झालं? प्रश्न प्रश्न
आज त्यांना भाजपचा सहारा का बरं घ्यावा लागला? तुम्ही लक्षात घ्या, दोन हजार याच्या आधीची निवडणूक जे नवनीत राणा जिंकली ते काँग्रेस राष्ट्रवादीच्या भरोशावर त्यांचा पाठिंबा घेऊन जिंकली. आज पाच वर्षानंतर असं काय झालं, रात्री झोपल्या आणि रात्री त्यांना स्वप्न पडलं की मी हिंदू झाली आणि भगवा घेऊन त्या समोर आल्या आणि जय श्रीरामाचे नारे हे लोक लावत राहिले. यांनी याचं उत्तर दिलं पाहिजे की गेल्या पाच वर्षात असं यांना कुठलं स्वप्न पडलं की त्यांना जय श्रीरामाचे नारे द्यायला पाहिजे. फक्त आणि फक्त आपलं खोटं प्रमाणपत्र दाबण्यासाठी या लोकांनी भाजपची साथ दिलेली आहे.
आता ह्या जिल्ह्यात केंद्रीय विद्यालय नाही, हा लॅक्युना खासदाराचा असेल. मी मागच्या जुने नवीन सगळ्या खासदाराचा विषय सांगत आहे. सेकंड ॲस्पेक्ट तुम्हाला माहिती नसेल, इथं एवढ्या सगळ्या अंगणवाडी सेविका अंगणवाड्या आहे, त्याच्यातल्या फिफ्टी पर्सेंट अंगणवाडीला लाईट आणि फॅन सुद्धा नाही आहे. इथं लोकलच्या पोरांना किती रोजगार भेटत असेल त्या टेक्स्टाईल पार्कमध्ये, तो सगळ्यात पहिले विचार करण्याजोगती गोष्ट आहे. आज पंधरा पंधरा वर्ष झाले ज्यांच्या जमिना घेतल्या त्या लोकांना अकरा अकरा हजार रुपये पगार आहे. किती रुपये? अकरा हजार. त्यांच्या जमिनी घेतल्या, त्यांना प्रकल्पग्रस्ताचे कार्डही नाही दिले आणि कोणत्याच प्रकारच्या त्यांच्यासाठी सोयी सुविधा ह्या शासनाने केल्या नाही. हजारो करोड रुपये खर्च झाले ह्या कुपोषणावर, पण कुपोषण नाहीसं का होत नाही आहे? एकच वेळा वंचितला सत्ता द्या, वंचित तुम्हाला सांगेल सात वर्षात जर कुपोषण नाही मिटून दिलं तर नावाचं शैलेश गवई नाही आहे. सब अजून अजून तुम्हाला लोकलचे मुद्दे सांगतो की
बरं घ्या ना, सांगा ना लवकर.
हा लोकलचा अजूनपर्यंत सेंट्रल इन्फ्रास्ट्रक्चर कोणताच फंड किंवा त्याच्यानंतर कोणतीच एखादी मोठी कंपनी, I T company ह्या जिल्ह्यात अजूनपर्यंत आली नाही. इथे फक्त चोवीस तास राजकारण होते या जिल्ह्याला, ह्या सगळ्या गोष्टीपासून बचा.
राजकारणाच्या पलीकडे काही नाही.
हा.
या खासदारांनी दुसऱ्यांचं श्रेय घेण्याशिवाय दुसरंच कोणतं काम नाही केलं. त्या व्यतिरिक्त तुम्ही जे नारे इथे देताय आज, तुम्ही नारे देऊन दुसऱ्यांचा आवाज दाबण्याचा प्रयत्न करताय क्वांटिटीमध्ये येऊन, आणि त्या गोष्टीचा इथे असणारी सगळी पब्लिक विरोधक आहे. हे जे वॅगन फॅक्टरीच्या गोष्टी करतायत, फिनले मिलची गोष्ट करतायत, तर फिनले मिल यांच्या सत्तेमध्ये असताना बंद का पडली? हा सर्वात महत्त्वाचा प्रश्न आहे आमचा. आणि ज्यांनी फिनले मिल आणली, ज्यांनी आकाशवाणी आणली, ज्यांनी ट्रेन्स आणल्या, ज्यांनी ज्यांच्या खासदारकी असताना ज्यांनी एअरपोर्टचा प्रश्न मांडला, तुम्ही त्यांचं सुद्धा तुम्ही श्रेय घेण्याचं का-, काम करताय. आणि तुम्ही जे वा-, हे देताय की दोन महिन्यामध्ये इथे चालू होतील, विमान उडतील, अरे हे तर पाच वर्षापासून ऐकतोय आम्ही, अजूनपर्यंत का उडले नाही? आणि दुसरी महत्त्वाची, दुसरी महत्त्वाची गोष्ट, इथल्या शेतकऱ्याला तो फायदा होणार नाही आहे, इथल्या गरीब ग-, ग-, गरीबी, गरीब लोकांना तो फायदा होणार नाही आहे. अरे जी अंबा, जी अंबा चालते, जी अंबा सात वाजता इथून अ-, मुंबईसाठी निघते, त्या अंबामध्ये अक्षरशः लोकांचे हाल होत आहे. आदिवासीसाठी तुम्ही बोलताय, इरविन डबरीन मध्ये जाऊन बघा आदिवासींचे किती हाल होत आहेत. साड्या वाटप करताय, साखर वाटप करताय, अरे तुमच्या अंगावरची साडी तीन आणि चार हजाराची राहते, तुम्ही त्या महिलांना ऐंशी रुपयाची फाटलेली साडी वाटताय.
निराधारांचे महिलांचे प्रश्न होते. सहाशे रुपयावरून खासदार नवनीत राणा यांच्या मागणीवरून पंधराशे रुपये झाले. खासदार नवनीत राणा यांनी सहाशे रुपयाचे पंधराशे रुपये केले आणि तीन हजाराची सुद्धा मागणी केलेली आहे.
तुम्ही बोललाय ना.
उत्तर देतो. दहा वर्ष आनंदराव अडसूळ साहेब इथे खासदार होते. काय केलं? कुठे दिसले? फक्त फॉर्म भरण्याकरता येतात, निवडून आल्याच्या नंतर दिसले नाही. याच्या आधी दिसले नव्हते. आता पाच वर्षाच्या नंतर, पाच वर्षाच्या नंतर आता आलेले आहे. बाहेरचं पार्सल बाहेर पाठवायचं आम्हाला.
त्यांनी सगळेच कामं खोटे केलेले आहेत. पहिले आमच्याकडून खोटं बोलून वोट घेतले, त्याच्यानंतर जसं सीडी प्लेअरचं काम असते, मधात गड्डा असतो, तसं आमच्याकडून वोट चोरून घेतले आणि त्याच्यानंतर आता ते विमानाचा मुद्दा मांडत आहेत. इथं किती सर्वसाधारण लोक आहेत, तर मला नाही वाटत की तेवढे लोक विमानाने प्रवास करणार. इथल्या शिक्षण करणाऱ्या मुलांसाठी त्यांनी काम केलं पाहिजे. त्यांनी काहीच काम केलं नाही. सर्वसाधारण लोकांवर त्यांनी कधी लक्ष दिलंच नाही.
तुम्हाला विचार तुमच्याकडे येतो.
महिला महिला इथल्या आणि कुठल्याच मला नाही वाटत की सुरक्षित नाही आहेत. महिला बिलकुल सुरक्षित नाही आहेत. महिला
बोलू द्या ना दादा, दादा बोलू द्या ना. ये अहो तुमच्यापैकी एक जण बोलतोय ना,
महिला बिलकुल सुरक्षित नाही आहेत, कारण की महिला घराच्या बाहेर गेल्यावर त्यांना सिक्योर फील होत नाही. आणि इथं आता जास्तीत जास्त एक गोष्ट ऐकायला मिळत आहे, प्रत्येक ठिकाणावरून आपल्या आपल्या जातीचं एक थंब देत आहेत लोक, जय श्रीराम, आणखी वेगळं वेगळं. अरे इथं आपण सगळे लोक आले आहोत. माझं म्हणणं आहे की एका बाईने, हो एक नारी सप्पे भारी ठीक आहे, पण मी तर तिला अक्षरशः कधी पाहिलंच नाही. आणि माझं म्हणणं आहे आमच्या लोकांना जेव्हा वोटिंगच्या वेळेस तिने पाहिलं, वोटिंगच्या नंतर तिने कधी वळून पाहिलं नाही. म्हणून हे विमान काढताय, हे काढताय, आमच्यासारखा व्यक्ती माहित नाही जीवनात कधीतरी विमानाने प्रवास करणार नाही. माझं म्हणणं आहे की आपण इथं सगळे मागासवर्गीय आणि सर्वसाधारण आहोत, खूप हायफाय क्वालिटीचे आहेत. त्यांच्याकडेच एक मुद्दा आहे, विमान बनवला, विमान बनवला. कोण जाणार आहे इथून विमानाने? कोण इथं रोज विमानाने जाणार आहे? अरे सर्वसाधारण लोकांसाठी काय केलं ह्या पाच वर्षात? सर्वसाधारण लोकांसाठी तिने काय केलं? एखाद्या मागासवर्गीय एरियात जाऊन होळीच्या वेळेस टाळ्या वाजवून नाचून काही होत नाही. मच्छरदानीसारख्या साड्या देऊन बायकांना छुत्या बनवण्यात काहीच फरक नाही. सर्वसाधारण लो- लोकांमध्ये जा, त्यांना भेटा आणि विचारा खरंच त्यांच्या परिस्थिती काय आहे.
अजूनही त्यांनी एकही प्रश्न सोडवलेला नाही. फक्त आपला स्वतःची नौटंकी त्या दाखवत होत्या. पण प्रत्येक ठिकाणी, प्रत्येक हॉस्पिटलमध्ये जाऊन काही महिलांची, मेळघाटातला सगळ्यात मोठा प्रश्न जो आहे आतापर्यंत तिथे प्रस्तु प्रसूतीगृहामध्ये तुम्ही बघा, डॉक्टर, सर मी सांगते तुम्हाला, डॉक्टर अवेलेबल नाही आहे. तिथली परिस्थिती काय आहे? महिलांचे जीव चालले आहेत, महिला कुठे येऊन राहिल्या, त्यांचे बाळ मृत्युमुखी पडते आहे. तिथली व्यवस्था त्या खासदारांनी लावली आहे का? फक्त होली सेलिब्रेशन असतं, दिवाळी सेलिब्रेशन असतं, हे सेलिब्रेशन करायला ते तिथे जात असतात.
एनडीए सरकारच्या माध्यमातून सगळे विकास अमरावतीमध्ये झालेले आहे, निश्चितच याच्या पुढे होईल. दुसरी गोष्ट, एक महत्त्वाचा विषय मला मांडायचा होता. ज्यावेळी आता तुम्ही तिकडले सगळे रिव्ह्यूज घेतले त्यावेळी सगळ्यांनी मांडला की हे राम मांडतात, हे धर्माचा मुद्दा मान धर्माचा मुद्दा भारतीय जनता पक्षाने आणलेला नव्हता. ज्या ठिकाणी रामाचा मुद्दा येतो तो नक्कीच आमच्या आस्थेचा मुद्दा आहे, नक्कीच हिंदूंच्या आस्थेचा मुद्दा आहे. त्याबद्दल जेव्हा विषय येतो तेव्हा तो विषय धार्मिक तेढ निर्माण करणारा असतो आणि ज्यावेळी विरोधक त्याच्यावरती टीका करतात त्या विषयावरती, त्यावेळी तो तेढ निर्माण करणारा नसतो का? त्या ताई काँग्रेसच्या आहेत, त्या ताई काय म्हणाल्या, राम आमचे सुद्धा आहे, आम्ही सुद्धा हिंदू आहे. कोण काँग्रेसचा प्रतिनिधी आतापर्यंत राम मंदिराच्या दर्शनाला गेला मला सांगा तुम्ही? एक प्रतिनिधी गेला नाही. एवढा मोठा इन्व्हिटेशन बावीस जानेवारीला बावीस जानेवारीला एवढा मोठा राम मंदिराचा लोकार्पण सोहळा, प्राणप्रतिष्ठेचा सोहळा पार पडला, एकही काँग्रेसचा नेता त्या ठिकाणी गेला नाही, एकही नाही, निमंत्रण देऊन सुद्धा नाही. याचा जाहीर निषेध करतो आम्ही.
ग्रामीण क्षेत्रामध्ये ग्रामीण ग्रामीण क्षेत्रामध्ये पांधन रस्ते नाही, बंधारे नाही, रोड नाही.
हा हा चला यांना बोलू द्या.
फार वाईट कंडिशन आहे कास्तकारांची सर.
हा हा उत्तर द्या.
जर बडनेरा मतदारसंघात विकास शून्य तर तीन वेळा आमदार रवी राणांना लोकांनी का निवडून दिलं? अपक्ष निवडून दिलेला आहे सर्व पक्षांच्या विरोधात. पहिली गोष्ट. दुसरी गोष्ट, ताईंनी सांगितलं त्या सुद्धा महायुतीच्या घटक पक्ष आहे. महायुतीचे नियम नीतिनियम त्यांना पाळता येत नाही. त्यांचे उमेदवार, त्यांचे खासदार स्वयंघोषित आहे. जोपर्यंत मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब सांगणार नाही की माझा उमेदवार अमरावतीत उभा राहील, तोपर्यंत आम्ही कोणालाही मानणार नाही, कारण आम्ही महायुतीचे भाजपचे उमेदवार म्हणून ताकदीने या मैदानात उतरणार आहोत.
आरोग्याचा प्रश्न आहे तर इरविन दवाखान्यात आज परिस्थिती काय आहे? त्यांना फुरसतच नाही दवाखान्याकडे पाहायची. एका बेडवर दोन पेशंट, त्यांना साडी वाटूनच त्यांना फुरसत नाही भेटून राहिली. आणि विमानतळ उभारून काय होणार आहे? पहिले साधारण मुलांचे प्रश्न सोडवले पाहिजे त्यांनी.
फक्त प्रत्येक दिवाळी आली तर किराणा वाटायचा, होळी आली हळदी कुंकू आलं साडी वाटायची, पण आजपर्यंत जिल्ह्याचा विकास दाखवून द्या खासदारांनी. खासदार कुठे दिसल्या? फक्त.
मोदी मोदी सुरू आहे, जय श्रीराम सुरू आहे, जय भीम सुरू आहे. सगळ्याच पद्धतीनं हे सगळे नेते एकमेकांकडे बोट दावून घोषणाबाजी करतात. पण राहिला प्रश्न की या Amravati Lok Sabha मतदारसंघाचा, जिल्ह्याचा, मेळघाटच्या आदिवासींचा, कष्टकरी संत्रा उत्पादक शेतकऱ्यांचा जो मुद्दा आहे तो कधी चर्चेला जाईल, संसदेत त्याच्यावर चर्चा कधी होईल आणि त्यातून सुटका कशी होईल, तो प्रश्न सोडवला कसा जाईल. मात्र हा सोडवण्यासाठी या सगळ्यांना नव्या खासदाराची अपेक्षा आहे असं सगळ्यांच्या चर्चेतून दिसतं आहे. त्यामुळं या लोकसभा निवडणुकीमध्ये कोण नवा खासदार येतो आणि या सगळ्या प्रश्नांची सरबती आणि हे समस्या कशा पद्धतीनं सोडवतो हे पाहणं महत्त्वाचं असेल. आज आपण अमरावतीमध्ये इथेच थांबूयात, उद्या दुसऱ्या जिल्ह्यात जाऊयात. तुम्ही पाहत राहा साम टीव्हीचा आवाज महाराष्ट्राचा.